मुंबईमधील महिला गुन्हेगार यांना रात्री तूप का दिले जातं हे ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. माझं नाव कविता आहे. मी मुंबईत एका जेलमध्ये महिला जेलर आहे. तिकडे रोज रात्री गुन्हेगार स्त्रियांना अंधारातील खोलीमध्ये गाईचे देशी तूप रोज दिलं जातं. हा विषय खूप परेशान करणारा आहे. एक रात्र खूप भीतीदायक रात्र होती. जेव्हा आमच्या घरामध्ये दरवाजे एकदम खटखट आवाज आला तेव्हा घरातले सगळे बाहेर गेले होते एका लग्नासाठी, त्यामुळे घरी कोणीच नव्हतं. कविता एकटीच घरी होती. कविताचा ॲन्युअल कार्यक्रम होता म्हणून कविता एकटीच लग्नासाठी बाहेर गेली नव्हती. आईने नोकराणीला सांगितलं होतं की माझ्यासोबत दोन तीन दिवस राहा. पण अचानक संध्याकाळ झाली आणि नोकराणीच्या मुलाला बरं वाटत नव्हतं, त्यांची तब्येत खराब होती, त्यामुळे रो नोकराणीला जावं लागलं. म्हणून कविताने दरवाजा आणि खिडक्या व्यवस्थित बंद केल्या, म्हणजे तिला थोडासा आराम वाटला, भीती वाटणार नाही आणि व्यवस्थित झोप येईल म्हणून तिने व्यवस्थित दरवाजे बंद करून घेतले. जेव्हा ती झोपी गेले थोड्याच वेळात तिला दरवाजावर खटखट असा आवाज आला. नंतर तिची झोप मोडली आणि खूप घाबरली. झोपेतून उठली आणि विचार केला की एवढ्या रात्रीचा दरवाजावर कोण आवाज करत आहे, खटखट खटखट, एवढा रात्रीचा कोण असेल? तेव्हा खूप घाबरली आणि बाहेर आली आणि बघितलं की कोण दरवाजा वाजवत आहे. कृपया दार उघडा, मला मदतीची गरज आहे, मी जखमी आहे, प्लीज दरवाजा उघडा, असा आवाज आला. तसं तर शहरा शहरामध्ये खूप वाईट परिस्थिती चालू होती. अचानक कुठे पण दंगा होत असायचा. त्यामुळे कविताला वाटलं की खरंच मदतीची गरज आहे म्हणून तिने दरवाजा उघडण्याचा विचार केला. तेवढ्यात बाहेरून एक महिला म्हणाली, उघडा लवकर, माझा जीव धोक्यात आहे. त्या महिलेचा जीव धोक्यात होता. दरवाजा वाजवणारी एक महिला होती. त्यामुळे कविताला वाटलं की खरंच या स्त्रीच्या पण मदत करायला पाहिजे. त्यामुळे कविताने विचार केला की दरवाजा उघडला पाहिजे का, काय माहीत मी कोणाच्या मदतीला येईल असं कविताला वाटलं. कविताने दरवाजा उघडला तेव्हा बाहेर एक स्त्री उभी होती. त्या स्त्रीने कविताला बघताच कविताच्या घरामध्ये कविताकडे एकटक बघू लागली. ती स्त्री जवळजवळ तीस वर्षांची असेल. खूप सुंदर तरुण अशी एक मुलगी होती आणि तिच्याकडे बघून असं वाटत होतं की ती खूप बिचारी, खूप वाईट परिस्थितीतून सामना करून आलेली आहे. तिची हालत खूप गंभीर होती. त्या स्त्रीची हालत गंभीर असूनही तिचं सुंदरता त्या गंभीर अवस्थेला कुठेतरी लपवून ठेवत होते. डोक्याच्या कपाळाच्या वरच्या बाजूला थोडंसं रक्त लागलं होतं. खूप वाईट अवस्थेत ती जखमी देखील झाली होती. नंतर कविताला सायरनचा आवाज आला. तिने बघितलं की अचानक पोलिसांच्या गाडीचा सायरन वाजत आहे. कविताने खूप आश्चर्यचकित होऊन बघितलं. कविताला वाटलं की तिच्याकडून काहीतरी चुकीचे झाले आहे, तिने काहीतरी चुकीचं काम केलं आहे. तिला वाटलं की ही सुंदर स्त्री आहे, ही तर गुन्हेगार असू शकते.
आणि तिला पकडण्यासाठी पोलीस तिच्या मागे लागले आहेत. त्यामुळे ती मुलगीही म्हणू लागले, मला कुठेतरी लपवून ठेव, माझ्या मागे पोलीस लागले आहेत, कृपया माझी मदत कर. कविताला खूप पश्चाताप झाला की तिने एका गुन्हेगाराला तिच्या घरामध्ये जागा दिली होती. कविता वारंवार विचार करू लागली की मला हिला घरात घ्यायला नको होतं, मी उगीच हिला घरात घेतलं, एका गुन्हेगाराची मदत केली. जर पोलिसांना तसं काही संशय आला तर ते माझ्या घराचं दार उघडून येतील. आणि कविताला वाटलं की तिच्याबरोबर कवितालाही जेलमध्ये घेऊन जातील. पोलिसांच्या गाडीचा आवाज, सायरनचा आवाज थोडा थोडा जास्त येऊ लागला, जसं की गाडी जवळ आली आहे. कविताचं डोकं काम करणं बंद झालं. तिला काय करावं सुचत नव्हतं. आता काय करायचं? ती तिच्या घरामध्ये पळून जाऊन एका अडगळीच्या खोलीत जाऊन बसली. ती विचार करू लागली की आता पोलीस येतील आणि दरवाजा उघडतील आणि माझ्या घराची छानबान करतील, तेव्हा मी काय करू? कविताला ती स्त्री म्हणाली की मला कुठेतरी लपायला जागा द्या, मी लपून बसते. तेव्हा कविताने घाबरत घाबरत त्या स्त्रीला पुन्हा प्रश्न केला की तू कोण आहेस आणि पोलीस तुझ्या पाठीमागे का लागले आहेत? ती स्त्री म्हणाली, देवाची शपथ, मी काहीच खोटे बोलणार नाही, फक्त मला कुठेतरी लपवून ठेवा, मी सगळं तुम्हाला खरं सांगेल, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देईल आणि मी तुम्हाला कोणताच नुकसान पोहोचवणार नाही. मी इथं फक्त माझ्या जीवाची रक्षा करण्यासाठी आली आहे. तेव्हा बाहेरून पोलिसांनी स्पीकरवर त्या स्त्रीचा शोध घेण्यासाठी आवाज द्यायला सुरुवात केला की एक खतरनाक महिला कैदी जेलमधून फरार झाली आहे, तिला घरात कोणीही जागा देऊ नका. जर तिला कोणी घरात जागा दिली तर पोलीस थोड्या वेळात तुमच्या घराची तपासणी करण्यासाठी येत आहेत, लवकरात लवकर तिला बाहेर घेऊन या आणि आमच्या हातात द्या. हा आवाज ऐकून दोघेही घाबरल्या. कविता तर खूप जास्त घाबरली. नंतर ती स्त्री कविताला म्हणू लागली की लवकरात लवकर मला कुठेतरी लपवून ठेव, नाहीतर माझ्यासोबत तू संकटात येशील. तिचं ऐकून कविताने तिला लपण्यासाठी जागा दाखवली. एक पाण्याची टाकी होती, तर त्या टाकीमध्ये तिला लपण्यासाठी सांगितलं. पाण्याच्या टाकीमध्ये पाणी होतं आणि ते खूप थंड होतं, पण तरीही कविताने तिला थंड पाण्यामध्ये उडी मारायला सांगितले आणि त्याच पाण्यामध्ये लपून बसायला सांगितलं. कारण कविता खूप घाबरली होती. तिचं डोकं काम करणं बंद झालं होतं आणि एवढ्या थंड पाण्यामध्ये लपण्यासाठी सांगत होती. तिला वाटले की ही स्त्री एवढ्या थंड पाण्यामध्ये बसणार नाही, झाकण लावून तर मुळीच बसणार नाही. कविता विचार करू लागली की ही स्त्री म्हणेल की एवढ्या पाण्यात थंड बसण्यापेक्षा मी पोलिसांकडे सरेंडर करते. परंतु काही वेळातच त्या स्त्रीने काहीही विचार न करता त्या टाकीमध्ये एवढ्या थंड पाण्यामध्ये तिने उडी टाकली आणि आतून झाकण देखील लावून घेतलं. दोन मिनिटांनी कविताच्या दरवाजाला पुन्हा आवाज, खटखट दरवाजाचा आवाज आला.
तेव्हा कविताच्या समोर एक महिला पोलीस आणि खूप सारे पुरुष पोलीस होते. कविताने दरवाजा उघडला असते सर्वजण आतमध्ये येऊ लागले. कविता खूप घाबरून गेली होती, परंतु हे लोक आता कविताच्या घराची छाननी करणार होते. आणि तेव्हा कविताला एक महिला पोलीस अधिकारी म्हणाली की तू कोणत्या मुलीला पाहिलं आहे का? त्या मुलीला तू तुझ्या घरात जागा दिली आहेस का? तेव्हा कविता म्हणाली, मी झोपेतून आत्ताच उठली आहे, मला काहीच माहीत नाही. तुम्ही कोणाबद्दल विचारत आहात? तुम्ही कोणाची तपास करत आहात? तुम्ही कोणाला शोधत आहात का? मला काहीच माहीत नाही. पोलिसांनी तरीही सगळी शोधाशोध चालू केली. नंतर पोलीस टेरेसवर गेले. आता मात्र कविताला भीती वाटू लागली की पाण्याच्या टाकीमध्ये ती स्त्री आहे. त्यामुळे पोलीस देखील छतावर पाण्याच्या टाकीकडे गेलेच आहेत. त्यामुळे कविता खूप घाबरून गेली होती. कविता विचार करू लागली की पोलिसांना माहीत तर झालं नाही ना की पाण्याच्या टाकीमध्ये ती स्त्री आहे. कविता खूप विचार करू लागली आणि खूप घाबरून गेली होती. तेव्हा कविताला एवढा विश्वास होता की त्यांचं लक्ष पाण्याच्या टाकीकडे नाही जाणार किंवा पाण्याची टाकी ते उघडून अजिबात बघणार नाहीत. त्यामुळे तिचा अंदाज खरा ठरला आणि त्या खरोखरच हुशार होते. पोलीस थोडंसं इकडे तिकडे बघून लगेच खाली आले आणि लगेच म्हणाले, या मॅडम, चला, घरात कोणीही नाही. पोलीस म्हणाले, ती स्त्री इथून कधीच निघून गेली असेल, आपल्याला पुढे जायला हवं, येथेच थांबून वेळ नको घालवायला. तेव्हा पोलीस घरातून बाहेर निघाले. तेव्हा कविताने मोठा श्वास घेतला. तेव्हा ती तिला त्या महिलेला पोलिसांकडून समजलं की मुंबईच्या जेलमधून एका महिला गुन्हेगारला शोधण्यासाठी आम्ही इथेपर्यंत आलो आहोत. तुम्ही पोलीस गेल्यानंतर लगेच कविता छतावर गेली आणि टाकीचे झाकण काढून तिला बाहेर काढलं. थंड पाण्यामुळे ती खूप थरथर कापत होती. दहा मिनिट तिला काही सुचलं नाही. कविता विचार करू लागली की अजून थोडा उशीर झाला असता तरी ह्या पाण्यामध्ये मरून गेली असती. एवढी हालत खराब झाली होती. कविता लवकरात लवकर तिला खाली घेऊन आली आणि तिला हीटरच्या जवळ बसवले. नंतर ना तिला कपडे बदलायला सांगितले आणि हीटरच्या जवळच बसवले. कविता विचार करू लागली की मी इथे मदत का करते, हे कोण आहे हे पण मला माहीत नाही, पण हिला भूक लागली असेल म्हणून तिला काहीतरी खायला द्यावे असा विचार केला. नंतर कविताने तिच्यासाठी चहा बनवला आणि काहीतरी गरम खायला देऊन तिच्याजवळ आले. कविताला वाटत होतं की तिच्या चेहऱ्याकडे बघून एक निरागस तेच दिसत आहे, तिच्याकडे बघून असं वाटत नाही की गुन्हेगार आहे, चांगली स्त्री आहे, हे गुन्हेगार नसेल असे कवितेला वाटत होते. थोड्या वेळाने ती स्त्री थोडीशी चांगली झाली. गरम चहा आणि गरम खाल्ल्याने तिची हालत थोडीशी चांगली झालेली होती. तेव्हा कविता त्या स्त्रीला म्हणाली की तुला बघून असं वाटत नाही की तू गुन्हेगार आहेस, पण पोलीस का तुझ्या मागे लागले आहेत? तू काय केलं आहे? मुंबईच्या जेलमध्ये तू का गेली होती? तुला जेलमध्ये कैद का केलं होतं आणि तिकडून पळून का आली?
एवढे सगळे प्रश्न ऐकल्यावर ती स्त्री शांत झाली आणि म्हणू लागली की मी गुन्हेगार नाही, मी गुन्हेगार नाही, मी मुंबईचा जेलमध्ये जेलर आहे. मग तर कविता शांत झाली. ते म्हणाले, हे काय बोलतेस तू, गुन्हेगार नाही जेलर आहे, मग जेलरच्या पाठीमागे का पोलीस लागले आहेत? हा विचार करून कविता म्हणाली. मग ती स्त्री म्हणाली, जेलरच्या पाठीमागे गुन्हेगार असल्यासारखं तुझ्या मागे का पोलीस लागले आहेत? तर ती सुंदर महिला तिची कहाणी सांगू लागली. खूप मोठी कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. ती स्त्री म्हणाली, ती कथा खूप हळवी आहे, तुम्ही पण मला ऐकावीच लागेल. मी गुन्हेगार नाही, मी जेलर आहे असं ते म्हणत होती. तेव्हा कविता म्हणते, असं का बरं, असं काय झालं की पोलीस तुमच्या पाठीमागे लागले आहेत? कारण कविताने सुद्धा एकदा जेलरच्या जागेसाठी अर्ज केला होता. त्यामुळे कविता म्हणते की तिकडे खरं काय आहे ते मला सांगा, मला सुद्धा जेलर व्हायचं होतं. त्यामुळे ती सांगू लागली, तुम्हाला ऐकून आश्चर्य होईल की तिकडे काय होतं, तुमचा विश्वास देखील बसणार नाही, तुमच्या अंगावर शहारे येतील. ठीक आहे तर ऐका मग. माझं नाव गौरी आणि मी खूप इज्जतदार घराण्यातून आली आहे. माझ्या घरी खूप चांगला आहे. मला दोन बहिणी आहेत, दोन भाऊ आहेत. माझे वडील मुंबईचा पोलीस ठाण्यातच हवालदार होते. त्यांनी आम्हाला लहानपणापासूनच खूप चांगले संस्कार दिले आहेत. नेहमी खरं वागायचं, इनामदार वागायचं हेच शिकवलेलं. आणि ते नेहमी म्हणायचे की आपला कामाशी काम ठेवायचं, नेहमी वफादार राहायचं, मग ते कितीही छोटं असो किंवा मोठं असो. ती म्हणते, माझे वडील देखील एक इमानदार पोलीस होते. पूर्ण नोकरीमध्ये त्यांनी एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार कधीच केला नाही आणि त्यामुळे ते स्वतःला खूप अभिमान करत असत. ह्यांनी कधीच रिश्वत घेतली नाही आणि कामाला मात्र तुटून राहायचे. यामुळे खूप हालाखीचे की दिवस काढले. आम्ही एवढी मुलं आणि बाबांचा एवढासा पगार, यामध्ये आम्ही खूप गरीबमध्ये दिवस काढले. खूप वाईट परिस्थिती होती. गौरी वडिलांची खूप लाडकी होती. गौरी नेहमी तिच्या वडिलांना म्हणायचे, तुम्ही तुमच्या मित्रांना बघा ना, त्यांनी किती प्रगती केली आहे, ते कुठून एवढे पैसे आणतात, त्यांच्याकडून काहीतरी शिका, म्हणजे आपण पण प्रगती करू, ऐशाराम करू. त्या लोकांच्या घरामध्ये रोज त्यांची मुलं बघा किती चांगलं खातात पितात, चांगल्या स्कूलमध्ये चांगल्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतात. आणि गौरी म्हणते, आम्ही मात्र सरकारी स्कूलमध्ये जायचो, फाटके कपडे घालायचं आणि ते मात्र नवीन नवीन पक्वान खातात आणि आपल्याकडे खायलासुद्धा काही नाही. आपल्याला रोज रोज तीच शिळी चपाती खावी लागत असते. दिवाळी आली तरी चांगले भेटत नाही. फटाके कपडे तर खूप दूरची बात आहे. व्यवस्थित जेवण देखील मिळत नाही. मिठाईसुद्धा खूप लांबच राहते. एवढी वाईट परिस्थितीतून दिवस काढले. नंतर गौरीला नोकरीसुद्धा तसेच मिळाली. पगार पण जास्त नव्हता. एका छोट्याशा कंपनीत काम खूप असायचं. नंतर तिने ती नोकरी सोडली. सरकारी शाळा होती आणि त्याच्यामध्ये तिला पुन्हा नोकरी मिळाली.
गौरीचे वडील हवालदार असल्यामुळे ते नेहमी विचार करायचे की बाबा, मी पोल मुंबईच्या जेलमध्ये जेलर बनू का? तेव्हा तिचे वडील म्हणाले, हे एवढी मोठी काही गोष्ट नाही. तू परीक्षा दे, चांगले मार्क मिळव. सगळी परीक्षा पास झाल्यानंतर तू जेलर होशील. त्यांच्यासाठी खूप मेहनत करावे लागते, कष्ट घ्यावे लागते. जेलरची नोकरी एवढी सोपी नाही. तेव्हा गौरी म्हणते, बाबा तुम्ही कोणत्या जमान्यात राहता? आता तर रिश्वतखोरी करतात, पैसे देऊनच काम होत असतं. तुम्ही फक्त एकदा माझं नाव सांगितलं तरी ते मला जेलर म्हणून घेतील. तुम्ही माझ्याबद्दल एकदा शिफारस तरी सजेस्ट करा. माझं नाव जेलरमध्ये घ्यायला आपल्याकडे द्यायला पैसे तर नाहीत, पण फक्तच नाव माझं सुचवून तरी बघा. तेव्हा तिच्या बाबांना खूप राग आला. ते म्हणाले, पूर्ण आयुष्यात मी असलं काहीच केलं नाही आणि मी आता इथून पुढे असं काही करेल असा विचार पण करू नको. ते खूप इमानदार आणि फर्जी होते. मग तिची छोटी बहीण तर शाळेत होती, अभ्यास करत होती. गौरीचे वडील रिटायर होणार होते आणि त्यांच्याकडे राह राहायला जागासुद्धा नव्हती. म्हणून गौरीने ठरवलं की मुंबईच्या जेलरमध्ये जेलर बनायचं, खूप अभ्यास करायचा, मोठं व्हायचं आणि सगळ्यांचं व्यवस्थित पालनपोषण करायचं. गौरी नेहमी विचार करायची की मी सगळ्यात मोठी आहे आणि माझ्यावर सगळी जबाबदारी आहे, मला सगळं बघायचं आहे. नेहमी तोच विचार करत होते. मग खूप अभ्यास केला. एक दिवशी मुंबईला परीक्षा होती, तेव्हा त्या परीक्षेमध्ये माझं सिलेक्शन झालं. जीवनातील सगळ्यात मोठा दिवस होता. तिचं स्वप्न पूर्ण झालं. मला खूप आनंद झाला. मग तिच्या वडिलांनाही खूप आनंद झाला. तिच्या वडिलांनी तिला सांगितलं की जेलर हे खूप काम सोपं नाही, त्यामुळे तुला खूप मोठ्या मोठ्या संकटाचा सामना करावा लागेल. मी माझी ड्युटी जशी आयुष्यभर निभावले तशी तुला तुझी ड्युटी प्रामाणिकपणे निभवावी लागेल. मुंबईचं जेल हे खूप खतरनाक जेल आहे. तिथं गुन्हेगार महिला खूप खतरनाक आहेत. गौरी म्हणाले, ठीक आहे. नंतर ती नोकरीला रुजू झाली. सुरुवातीला तिचे काही दिवस खूप चांगले होते. तिला वाटत होतं की माझ्या हातात पावर आहे, काठी आहे, मला कोणाला घाबरायची गरज नाही. ही नोकरी खूप चांगली आहे. खूप खुशीने ती रोज तिच्या नोकरीला जात होती. गौरीची इथपर्यंत कहाणी ऐकून कविता चूप झाली. कवितेला असं वाटत होतं की गौरीच्या ठिकाणी कविताच आहे. गौरी एवढ्या आकंताने सांगत होती की कवितेला वाटायचं की तिच्यासमोर सगळं काही चाललं आहे. गौरी खूप आवडीने तिची कथा सांगत होती. गौरी सांगत होती की मुंबईचं जेल खूप खतरनाक आहे. तिथला गुन्हेगार महिला देखील खूप त्यांना त्यांच्या गुन्ह्यानुसार कैदीची शिक्षा केली जाते. रोज सकाळी सहा वाजता जेलचा दरवाजा उघडतो. नंतर त्या महिलांना नाश्ता दिला जातो. नंतर त्या महिलांसाठी कामाचं नियोजन केलं जातं. चक्की पिसावी लागते, सिलाई करावी लागते. नवजवान आणि काही ज्या तरुण मुली होत्या त्यांना देखील ही कामं करावी लागतात. मात्र तरुण मुलींसाठी पण शिकण्याची व्यवस्थाही असते जेलमध्ये, जे नंतर त्या मोठ्या झाल्यावर जेलमधून बाहेर निघून काहीतरी समाजासाठी चांगलं करतील यासाठी जेलमध्ये शिक्षणाची व्यवस्था देखील असते. नंतर संध्याकाळच्या सूर्यास्ताला जायच्या वेळी येऊन त्या महिलांना जेवण दिलं जातं आणि परत जेलमध्ये बंद करून ठेवलं जातं. तिथे एवढ्या गुन्हेगार महिला होत्या की त्यांचे ग्रुप ग्रुप तयार झाले होते. गुन्हेगार महिलांनी अगदी घट्ट अशी दोस्ती एकमेकांशी बनवलेली होती. काही महिला खूप भयानक होत्या. त्यांनी खूप भयानक गुन्हे क करून त्यांना पकडलं गेलं होतं आणि नंतर जेलमध्ये अडकल्या गेल्या होत्या. गौरी म्हणाली की मला काम करण्यास माझं मन लागत नव्हतं. रोज रोज तेच बघून टेन्शन येत होतं. गौरी म्हणाली, मला ह्या कामाची कधीच सवय देखील नव्हती. मात्र रोज रोज तेच बघून आणि वडिलांचा इमानदारी वफादारीचा पाठ ऐकून ऐकून मी कामाला जात होते. मी त्या स्त्रियांना काहीच त्रास देत नव्हते. मी त्या स्त्रियांना कधी मारत नव्हते, दुखवत नव्हते. त्यामुळे त्या स्त्रियांना मी आवडत होते. त्या स्त्रिया म्हणायच्या की तुम्ही पहिली जेलर अशा आहात की तुम्ही काहीच आम्हाला त्रास देत नाही, आमच्या एवढी काळजी घेता. तुमच्यामुळे एक पण पोलीस आमच्यावर हात उठवत नाही, आम्हाला मारत नाही. नाहीतर याच्या अगोदर आम्हाला खूप त्रास द्यायचे हे लोक. तेव्हा कविताला ऐकून अजून बरे वाटू लागले की हे खरंच खूप चांगली स्त्री आहे, ही गुन्हेगार नाही, किती जपते. तेव्हा पुन्हा गौरी सांगू लागली की मी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना सांगून ठेवले होते की एकाही महिलेला मारायचे नाही, त्यांच्यावर हात उचलायचा नाही. सगळं काही सुरळीत चालू होतं. मग सगळं काही सुरळीत चालू होतं. गौरी दररोज राऊंड मारण्यासाठी पोलीस ठाण्यात फिरत होती. तेव्हा तिला एक महिला रडताना दिसली. त्या महिलेला त्यांनी विचारलं की तू का रडत आहेस? तेव्हा त्यांनी सांगितले की एका पोलिसांनी तिला खूपच जोरात कानाखाली मारली आहे. त्या गौरीला खूप राग आला. ती म्हणाली की मी एवढं वेळा सांगून सुद्धा हे लोक असं का करतात? या गोष्टीचा फायदा का घेतात की गुन्हेगार महिला असला तरी त्या महिला आहेत, मग त्यांच्या घरात हात उचलला कामा नये. तेव्हा तिने पुन्हा त्या कर्मचाऱ्यांना जाऊन सांगितले की मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की या गुन्हेगार जरी महिला असल्या तरीसुद्धा त्यांच्यावर हात उचलायचा नाही. आणि गौरीने जेलमध्ये खूप सुधारणा करण्यास सुरुवात केली. जेलमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण त्या महिलांना देण्यास चालू केले की त्या महिला पुन्हा बाहेर आल्यानंतर स्वतःसाठी काहीतरी कमवतील आणि खातील. गौरीने एवढी सुधारणा केल्यामुळे गौरीला सन्मान केला आणि एक मेडल देखील भेटलं. तिच्या वडिलांनाही खूप आनंद झाला. तिची खूप सगळी कौतुक करत होती. नंतर गौरीच्या लग्नाचा विचार केला आणि गौरीला एका मनीष नावाच्या मुलाची जागा आली होती. मनीष देखील तसाच तिच्या वडिलांच्या विचारांचा होता, इनामदार. त्यांनी वफादारीच हेच आयुष्य सोनं आहे आणि ते पूर्णपणे निभवायचं याचा विचारांचाच मनीष देखील होता. त्यामुळे गौरी खूप खुश होती की तिला जीवनसाथीसुद्धा खूप चांगला भेटला आहे, जो की इमानदार आहे, दुसऱ्यांवर अन्याय करत नाही. त्यामुळे ती खूप खुश होती. तिचं तिचं जीवन खूप सुखाने चाललं होतं. नंतर काही दिवसात तिला तिच्या नजरेत तुपाचे काही काही दिवसात तिला तिच्या नजरेत तुपाचे काही डबे दिसले. तिने सुरुवातीला एवढं लक्ष दिलं नव्हतं. तिला वाटले की गुन्हेगार महिलांचे जे नातेवाईक आहेत तेच त्यांच्यासाठी काहीतरी खायला पाठवत असतील. रोज रोज तुपाचे डबे जेलमध्ये महिलांकडे येत होते हे गौरीला माहीत नव्हतं आणि ती लक्षही देत नव्हती. तिला वाटायचं नातेवाईक काहीतरी खाण्यासाठी पाठवत असतील.
परंतु तिने आज बघितलं की या महिलेकडे रोज रोज गाईच्या शुद्ध तुपाचे डबे येत आहेत. हे कचा कशासाठी आहेत? तिला हे सुचलंच नाही, कळलंच नाही. मग तिने विचार केला की हे मला माहीत करून घ्यायला पाहिजे की काहीतरी गडबड जरूर आहे. मला माहीत करून घ्यायला हवं की ही देशी तुपाचे डबे कशाला जेलमध्ये येतात आणि हे कोण मागवत आहे, कोण जे काही देत आहे ते त्यांना हे तूप येत आहे खाण्यासाठी. मग तिने ठरवलं की मी एका महिला कॉन्स्टेबल होती, तिला सांगितलं की हे तर कु कुठून येतं आणि कोणासाठी हे ते मला सांग. जी खूप वफादार होती तिला तिने जासूसी करायला सांगितले की हे सर्व खबर मला दे की हे तू कुठून येतं, कोणासाठी येतं. मग ती सर्व खबर देऊन लागली. ती कॉन्स्टेबल आता आतमध्ये काय चाललं हे सगळं सांगत होती. देशी तुपाचे डबे उघडले आणि त्यांची तपासणी केली तेव्हा तिला कळलं की हे खरंच शुद्ध तूप आहे. हे तूप कशासाठी येत आहे हे आपल्याला माहीत करून घ्यायला पाहिजे आणि या तुपाचा वापर कोण करत आहे, तू कोण खातं हे सुद्धा मला जाणून घ्यायचं आहे. मी याचा सगळा रिपोर्ट बनवणार आहे असं गौरी म्हणते. कारण दिवसा मी ड्युटीवर असायचे आणि रात्रीची वेगळी लोकं ड्युटीवर असतात. दिवसा असं काही करणं कोणाची हिंमतच होणार नाही, कारण मी सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवत असते. मला रात्री काय होतं हे एकदा बघावं लागेल. रात्री काय होत आहे याची गॅरंटी मी देऊ शकत नाही, त्यामुळे मला एक जास्त कामावर यावं लागेल. कविता म्हणाली. सुनीता म्हणाली, हे तुपाचे डबे रोजच येतात का? तेव्हा तेव्हा गौरी म्हणाली, हां आहे, तुपाचे डबे एवढे सारे रोज येतात आतमध्ये आणि माझ्या नजरेस हे नॉर्मल नाही. मी याचा अंदाज पण लावू शकत नाही की तुपाचे डबे कोण पाठवतो, कोणासाठी पाठवतो. म्हणून मला एक जासूसला सांगितले आणि जासूसी करायला सांगते आणि मला मग त्याची पूर्ण माहिती मिळेल की हे तूप कोणासाठी येतं. मग तिला सांगितल्यावर तिने मला सांगितलं, एका रात्रीची रोज रात्री एका अंधाराच्या खोलीमध्ये काही खास महिला आहेत, त्यांच्यासाठी हे तुपाचे डबे मिळतात. रात्रीचा जेलर पूर्ण स्टाफला हे माहिती आहे की रात्री तुपाचे डबे या कार्यालयामध्ये येतात आणि कार्यालयामधील अजून दोन जी जी आर लोक सामील आहेत. नंतर त्यावर पुन्हा कविता म्हणाले, अंधाराच्या खोलीमध्ये देशी तूप महिलांना दिलं जातं म्हणजे काय? तर जासूसने सांगितलं की त्यांच्या महिला खोलीमध्ये जाऊन त्या देशी तूप खातात. जासूसने सांगितलं, त्या महिलांची नावे देखील सांगितले. गौरी मात्र आश्चर्यचकित झाले, कारण पाहिलं होतं की त्या महिला खूप परेशान आणि दुबली पतली होते, पण आता तूप खाल्ल्यामुळे त्यांची तब्येत एवढी चांगली झाली आहे. जासूसने माझ्या कानात सांगितलं, मॅडमजी ए ही पूर्ण देसी तुपाची कमाल आहे. हे एक साधी गोष्ट नाही. मला पूर्ण समजलं होतं की मला यांच्यामध्ये काहीतरी करावं लागेल, लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. मग एक रात्री मी ठरवले की आपण रात्रीच्या शिफ्टला यायचं.
मग त्या दिवशी मी रात्रीच्या शिफ्टला आली. हे ऐकून सगळे लोक आश्चर्यचकित झाले, जणू काही त्यांच्यावर वीजच तुटली किंवा खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला. मी ठरवलं की आज दुपारीच माझी झोप पूर्ण करावी, म्हणजे मला रात्रभर कोण कुठे काय करतात हे व्यवस्थित जागरण करून लक्ष ठेवता येईल. मग रात्री नऊ वाजता मी ड्युटीवर आले. तेव्हा मी पाहिलं की एक लेडीज कॉन्स्टेबल चोरून चोरून कुठेतरी चालली होती. मग मी विचार केला तिच्या मागे जाते. मी सुद्धा हळूहळू तिच्या मागे जाऊ लागले. तिने मला एक धक्काच दिला. ते एका अंधाऱ्या खोलीत गुन्हेगार महिलांना देशी घी देत होती. तेव्हा मी विचार केला, रात्रीच्या नऊ दहाच्या सुमारास या महिलांना देशी तूप देण्याचं गरजच काय आहे आणि या अंधाऱ्या खोलीत ही लेडीज कॉन्स्टेबल या गुन्हेगार महिलांची मदत का करत आहे? मी सुद्धा आश्चर्यचकित झाले. पण या गोष्टीमध्ये खूप सारे लोक सामील होते जे मला एकटीला चूक करू शकतात, म्हणून मी काहीच न बोलता तेथून फक्त बघत राहिली आणि या गोष्टी फक्त निहाळत राहिली की जेव्हा कधी मला चांगली वेळ भेटेल तेव्हा मी या गोष्टीचा नक्कीच खुलासा करेल पूर्ण पुराव्यानिशी. नंतर रात्रीच्या अकरा वाजल्या. मग मी माझं डोकं थोडंसं खुर्चीवर ठेवलं आणि जाणून बुजून झोपण्याचं नाटक केलं, कारण बाकीच्यांना वाटेल की मी झोपली आहे. आणि थोडा वेळ झोपण्याचं नाटक केलं. त्यानंतर लेडीज कॉन्स्टेबल माझ्याजवळून गेली. मला झोपलेला बघून ती बाहेर गेली आणि कोणाला तरी सांगू लागली की मला वाटते मॅडमला कोणीतरी झोपेची गोळी दिली आहे, त्यामुळे मॅडम झोपल्या आहेत. आणि तिने सांगितलं की या गोळीचा असर खूपच लवकर दिसला आहे. मग तिने सांगितलं की लवकर लवकर गुल गुन्हेगार महिलांना सांगा की तुमची कामं लवकरात लवकर आवरून घ्या, मॅडम झोपल्या आहेत. तोपर्यंत मी झोपायचं नाटक करत होते. मी आश्चर्यचकित झाले की हे जेलमध्ये काय चाललं आहे. मला आजपर्यंत याची खबरसुद्धा नव्हती. हे नवीनच पाहायला मिळत आहे. माझ्या पाठीमागे हे लोक काय करतात मला याचा अंदाजसुद्धा नव्हता. या अंधाऱ्या खोलीत मी खूप वेळ विचार केला की मला जाऊन त्यांना त्या खोलीत काय चाललं आहे आणि काय नाही हे पाहायला पाहिजे. परंतु मी जसा उठण्याचा प्रयत्न करायचे तसे मला चक्कर यायचे, कारण माझ्या चहामध्ये झोपेच्या गोळ्या मिळवल्या होत्या आणि त्या आता असर करायला लागल्या होत्या. त्यामुळे मी तिथेच झोपली आणि सकाळी जाग आल्यावर माझं डोकं मला जडजड लागू लागलं. मला उठूनसुद्धा वाटत नव्हतं. खूप डोकं जड लागू लागलं. मग मी घरी गेले आणि घरी गेल्यावर कोणाला तरी हे सांगावं असं वाटत होतं, परंतु मी नाही सांगितलं. मी फक्त हाच विचार करत राहिले की लेडीज कॉन्स्टेबल बरोबर दुसरा कोण होता, तो तिला काय मदत करत होता. मला काय करावं काय सुचत नव्हतं. त्यानंतर पुन्हा मी रात्री ड्युटीवर गेले. त्यावेळेस मी ठरवलं होतं की आता काय करायचे, मला काय करावं लागेल, काय केल्याने हे सत्य सर्वांसमोर येईल. मी पुन्हा एकदा आजसुद्धा झोपायचे नाटक करायचं असं ठरवलं. मग थोड्याच वेळात एक लेडीज कॉन्स्टेबल माझ्यासाठी चहा घेऊन आले. तो चहा मी प्यायचाच नाही असं ठरवलं होतं आणि माझ्याजवळचंच एक वॉश बेसिंग होतं. त्या वॉश बेसिंगमध्ये मी तो चहा ओतला आणि मोकळा कप खाली ठेवला आणि झोपण्याचं नाटक केलं. तेवढ्यात ती लेडीज कॉन्स्टेबल आली. तिने तो कप उचलला आणि माझ्या नाकाजवळ हात ठेवून पाहिलं की मी खरंच झोपली आहे का मी झोपण्याचं नाटक केलं होतं.
थोड्या वेळाने रात्रीच्या अकरा वाजण्याच्या सुमारास लेडीज कॉन्स्टेबलने सर्व लाईट बंद करायला सुरुवात केली. संपूर्ण जेलमध्ये पूर्ण अंधार करून ठेवला होता. मी हळूच उठले आणि अंधारामध्ये चालू लागले. एका ठिकाणी मला उजेड दिसला. मोबाईलचा टॉर्च कोणीतरी चालू ठेवला होता. त्याच खोलीमध्ये गुन्हेगार महिला देशी तूप खात होत्या, तर काही महिला खाली सुरुंग खोदत होत्या. मी एकदम जोरात ओरडले, काय चाललं आहे? एवढं मोठं वाईट काम करण्यासाठी माझा पूर्ण स्टाफ त्याच्यामध्ये सामील होतं. सगळं काही माझ्या डोळ्यासमोर चाललं होतं, पण तरीही माझा त्याच्यावर विश्वास बसत नव्हता. त्यांनी चांगलाच मोठा सूर खोदला देखील होता. दोन महिला होत्या ज्या मुंबईमधील खूप मोठ्या गुंडांच्या साथीदार होत्या. त्या गुंडांनी त्यांना जेलमधून काढण्यासाठी हा प्लॅन बनवला होता. खूप महिन्यांपासून हे काम चालले होते आणि पोलिसांचं पूर्ण स्टाफ त्यांच्यामध्ये सामील होता. त्या दोन महिलांना जन्मठेपेची शिक्षा दिली होती आणि त्यामुळेच त्यांचा तिथून फरार व्हायचे म्हणून त्या सुरुंग खोदत होत्या. जेव्हा मी म्हटलं की काय चाललं आहे, तेव्हा एकीच्या हातून तर मोबाईल खाली पडला आणि दुसरी सुरुंग खोदत होती. सुरुंग खोदणे काही सोपे काम नव्हते. पूर्ण दगडाचं काम तुरुंगामध्ये केलेलं होतं आणि त्यांच्यासाठी खूप साऱ्या ताकदीची गरज असते आणि ती ताकद मिळवण्यासाठी त्या महिलांना देशी तूप पुरवलं जात होतं. हे सगळं माझ्या डोळ्यासमोर चाललं होतं. तेव्हा मी लेडीज कॉन्स्टेबलला विचारलं, अजून कोण आहे तुमच्याबरोबर? ती काहीच बोलली नाही. मग मी म्हटलं, मी हाय कमिशनरला सांगून ठेवते, मग तुझी नोकरी जाईल, मग बोलशील तू. मी हाय कमिशनरला फोन करणार तेवढ्यात डोक्यात पाठीमागून कोणीतरी काहीतरी मारले आणि मी बेशुद्ध पडले. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा मी स्वतः एका तुरुंगामध्ये कैद होते. लेडीज कॉन्स्टेबलने माझ्या डोक्यामध्ये काहीतरी मारले असेल, त्यांच्यामुळे मी बेशुद्ध झाले, नाहीतर ती पकडली गेली असती. मी जेव्हा शुद्धीवर आले तेव्हा माझ्याबरोबर एक कॉन्स्टेबल होती. गुन्हेगार महिलांची मदत करण्यासाठी त्या गुंडाने खूप सारे पैसे मोजले होते. नंतर त्या पोलीस कॉन्स्टेबलने माझ्याकडून सुट्टीसाठी एक अर्ज केला. मी गायब झालेले कोणाला समजू नये म्हणून त्यांच्यावर माझी सही देखील घेतली. मी पहिल्यापासूनच गुन्हेगारांकडून त्यांचा गुन्हा कबूल करण्यासाठी जेव्हा यायचे तेव्हा एका खोलीमध्ये कॅमेरा बसवला होता आणि नेमकं त्याच खोलीमध्ये आज मी होते. त्यामुळे दोघेही त्या कॅमेरामध्ये रेकॉर्ड होत होतो आणि आमचे बोलणे देखील रेकॉर्ड होत होते. कॉन्स्टेबल महिलेने मला तिची सर्व पराक्रम मला सांगितला, कसे आम्ही यामध्ये सामील झालो. ती खूप हसत होती. मी फक्त एकच विचार करत होते, इथून कसं सुटायचं. मग दुसरा दिवस आला. कॉन्स्टेबल माझ्यासाठी जेवण घेऊन आली. तेव्हाच मी तिच्या डोक्यात एक काठी मारली आणि तिथून निसटले, कारण माझ्या जीवाला सुद्धा धोका होता. आता फक्त काही मला तो त्या रूममधून कॅमेरा मिळवायचा आहे, ज्यामुळे मी सर्वांसमोर हे सत्य उघड करू शकते. मला काहीही करून त्या कॅमेरापर्यंत पोहोचले पाहिजे. पण मी तिकडे जाऊ शकत नाही, कारण तिकडे जाणं म्हणजे खूप खतऱ्याचं काम आहे. त्यामुळे कविता म्हटली की मी तुझी मदत करायला तयार आहे. मी स्वतः जेलर या पदासाठी अर्ज केला आहे.
कदाचित जेलर पदावरून तुला काढून टाकलेलं आहे, त्यामुळेच पेपरमध्ये जेलर पदाची जाहिरात केली आहे. त्यावेळी कविताचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं. कविताने गौरीला वचन दिलं होतं की मी तुझी पूर्ण मदत करेल. ड्युटी जॉईन करताच तिने फिरून सर्व भाग एकदा तपासून पाहिला. कुठे गुन्हेगार महिलांना ठेवलं जातं, त्यांना कुठून देशी तूप पुरवलं जातं आणि ते कशा प्रकारे सुरुंग खोदतात याची सर्व माहिती तिने काढली. तिला काहीही करून गौरीची मदत करायची होती आणि गौरीला निर्दोष सिद्ध करायचं होतं. खूप विचार केल्यानंतर मी एक हाय कमिशनरला एक पत्र लिहिलं. त्याच्यामध्ये लिहिलं की जेलमध्ये सुरुंग खोदला जात आहे. लेडीज कॉन्स्टेबल नाईट ड्युटीचा पूर्ण स्थापत्यामध्ये सामील आहे आणि मुंबईमधील खूप मोठ्या गुंडांचा साथीदाराच्या महिला आहेत, त्या या सुरुंग खोदत आहेत. मला गौरीने त्याबद्दल पूर्ण माहिती सांगितली आहे. एका खोलीमध्ये गौरीने कॅमेरा लावला होता, त्याच्यामध्ये सर्व रेकॉर्डच झाला आहे. तो कॅमेरा आपल्यालाही मिळाला पाहिजे. तेव्हा रात्री अकरा वाजता तुम्ही सर्वजण इथे हजर व्हा, असं तिनं पत्र लिहिलं. मग रात्री अकरा वाजता पूर्ण हाय कमिशनरची टीम त्या ठिकाणी हजर झाले आणि रंगेहात सुरुंग खोदणाऱ्या महिलांना सुरुंग खोदणाऱ्या लेडीज कॉन्स्टेबल महिला जेलर यांना सर्वांना पकडलं. गौरीने कविताचे पू खूप आभार मानले. कवितामुळेच गौरीची सुटका झाली. दोघींची अगदी पक्की दोस्ती झाली. गौरीला पुन्हा एकदा नोकरी जॉईन करण्यास सांगितले गेले. गौरी निर्दोष सिद्ध झाली. गौरीला पुन्हा मानसन्मान देण्यात आला. तिला सरकारकडून अवॉर्ड देखील देण्यात आले. गौरी आणि कविता दिवस आणि रात्र या दोघींनी जेलरची ड्युटी खूप चांगल्या प्रकारे पार पाडू लागल्या. आता पुन्हा पहिल्यासारखा अगदी हसत खेळत असणारं पोलीस स्टेशन तयार झालं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही सत्य घटना आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.